आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
मी रमेश भाऊ भोसले, सोलापूर जिल्हा उपप्रमुख, बळीराजा शेतकरी संघटना, महाराष्ट्र राज्य. सुस्ते ते तुंगत रस्ता, सुस्ते ते तुंगत रस्ता चालू झालेला आहे. तो रस्ता कुठल्या ठेकेदाराने घेतला आहे काय ह्याची आम्ही पाहणी करत असताना चौकशी केली कांबळे साहेबाकडून. कांबळे साहेबांनी संबंधित सांगितलं की हा घोलप म्हणून आहे, घोलपला आम्ही ही काम दिलेलं आहे, तर काम 2-3 दिवसात आम्ही चांगलं क्लिअर करू. तर मला एक सांगायचं आहे ठेकेदाराला पण आणि कॉन्ट्रॅक्ट सॉरी साहेबाला पण, की कांबळे साहेब आणि पंडित साहेब ह्या दोघांनी मिळून काल त्या रस्त्याची जबाबदारी घेतलेली आहे. मला त्यांनी काल फोन केला आहे, आम्ही रस्त्यावर पाहणी करण्यासाठी आलेलो आहे, तर तुम्ही अध्यक्ष असेल तर तिथं या. तर मी काय जाऊ शकलेलो नाही. तर ती रस्ता त्यांनी आम्हाला 4 दिवसात मार्गी लावावं. डांबर रस्त्याला कसलंही वापरलेलं नाही, हातानं रस्ता तो उकरतोय, खडीऐवजी त्यांनी मुरुम जादा वापरण्यात आलेला आहे. गेल्या 30 ते 40 वर्षापासून त्या रस्त्याची दुरावस्था आहे. योगायोगानं पांडुरंगाच्या कृपेने तो रस्ता मंजूर झालेला आहे. मंजूर झालेला असताना सुद्धा त्या रस्त्यावर अधिकाऱ्याचे दुर्लक्ष आहे. प्रत्येक वेळेस साहेबाशी चर्चा करून बोललेलो होतो, पण साहेब म्हणतात की आम्ही काम चांगलं करून घेतो, हे करतो ते करतो असं नुसतं सांगतात. तर मग आमचं एकच संघटनेची शेतकऱ्याच्या वतीनं मागणी आहे की तुंगत ते सुस्ते रस्ता अतिशय चांगला व्हावं आणि तो चांगला झाल्याशिवाय त्या ठेकेदाराचा अद्याप एकही रुपया बिल काढू नये. ठेकेदाराचा आमचा विरोध नाही, पण साहेबांना आमचा पूर्णपणे विरोध आहे. तर शासनाचे अधिकारी ठेकेदाराला मॅनेज होऊन काम कसंही करायला होतात आणि बिलं कमिशनवर त्यांची काढतात. ही तुम्हाला आम्ही ह्याचं उघडसुद्धा करून देऊ. तुम्ही जर म्हणला तरी उघडं करून ह्याचं द्या आम्हाला, तरीसुद्धा आम्ही दाखवू. निमकर साहेबांनासुद्धा मी फोन केला. निमकर साहेब म्हणले की मुंबईमध्ये आहे अध्यक्ष, कांबळे साहेबाला आणि पंडित साहेबाला तुम्ही जाऊन भेटा. तर पंडित साहेबाला आणि कांबळे साहेबाला मी जाऊन भेटलो. भेटले असताना त्यांनी काल 2-2:30 वाजता साईटवर येऊन त्यांनी पाहणी केली. कांबळे साहेब स्वतः कबूल झालेत की हा रस्ता चुकीचा झालेला आहे अध्यक्ष, हा रस्ता आम्ही चांगला करू. 4 ठिकाणी रस्त्याचं काम अतिशय वाईट झालं आहे असं स्वतः अधिकारी सांगतात. तर ह्याच्यावर शासनाने कायदेशीर कारवाई करून तत्काळ अशा अधिकाऱ्यांना सस्पेंड करण्यात यावे, हीच आमची शेतकरी संघटनेची शेतकऱ्याच्या वतीनं मागणी करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या, यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.